ठळक बातम्या. कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा. अक्कलकोट खेडगी कॉलेज परीक्षा केंद्राचे निलंबन रद्द करावे, डॉक्टर आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशनची मागणी. आणि उमरगा तालुक्यात प्रजासत्ताक दिन साजरा. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट संचलित एवन चौक येथील श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर व कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. देवस्थानचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य नागनाथ जेऊरे, देवस्थानचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त विलासराव फुटाणे, महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संतोष पराणे, स्वाती गाडे, सदिच्छा कदम, श्रीशैल गवंडी, उमेश सोनवणे, बंटी नारायणकर आदींसह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे पुजारी अण्णू महाराज यांचा सत्कार करण्यात आला. अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या हस्ते अण्णू महाराजांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव श्याम मोरे, विश्वस्त लक्ष्मण पाटील, रवींद्र भंडारे, लाला राठोड, ॲडव्होकेट संतोष खोबरे आदी उपस्थित होते. सी बी खेडगी कॉलेज येथे बी कॉम परीक्षेचा पेपर फुटीचा प्रकार झाला असून राज्यपाल यांच्या आदेशाने सोलापूर विद्यापीठाने अक्कलकोटचे परीक्षा केंद्र तीन वर्षासाठी रद्द केले आहे. अक्कलकोट तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन परीक्षा केंद्राचे निलंबन रद्द करावे अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशनच्या वतीने सोलापूर विद्यापीठ परीक्षा नियंत्रक यांच्याकडे करण्यात आली आहे. असोसिएशन अध्यक्ष राहुल रुई यांच्या नेतृत्वाखाली विद्यापीठ परीक्षा नियंत्रक कोकरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अजय मुकणार, शुभम मडिखांबे, सचिन बनसोडे आदी उपस्थित होते. कुरनूर येथील नागनाथ विद्याविकास प्रशालेमध्ये सत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण प्रशालेचे मुख्याध्यापक महादेव माने यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिदास जाजनुरे हे होते. यावेळी क्रीडा व वक्तृत्व स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी मानवी मनोरे व कलश नृत्याचे सादरीकरण केले.
कल्लपावाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी पोलीस पाटील वंदना जानकर यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. निवृत्त शिक्षक मल्लिकार्जुन कामगोंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास महेश जानकर, कोंडिबा बंडगर, राजू चौधरी, मारुती सोनकर, हिरप्पा डोणे, नागनाथ बंडगर, सिद्धाराम सुतार, रेवण खांडेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलूर येथील भीमनगरमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाचे पूजन प्रेमिला वस्के व महादेवी गुरुवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष शिवानंद भंडारे, अजित हावळे, कृष्णा कांबळे, सूरज कांबळे, सूरज गुरुवे आदींसह भीमनगरमधील बौद्ध बांधव, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा तालुक्यातील वर्नाळवाडी येथे प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते श्रावण इंगळे याने जिल्हा परिषदेतील बिरप्पा मारुती कोकरे या गरीब विद्यार्थ्याचा संपूर्ण शालेय खर्च करण्याचे जाहीर केले. यावेळी शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.